एकदा एक लहान मुंगी आपल्या वारुळामध्ये आनंदाने राहत होती. उन्हाळा सुरू झाला होता. जंगलातील अनेक प्राणी मस्त आराम करत झोपले होते, पण ही छोटी मुंगी मात्र आराम न करता रोज मेहनतीने अन्न गोळा करत होती. ती प्रत्येक दिवशी थोडे थोडे धान्य साठवत होती आणि काम करताना स्वतःशीच म्हणायची, थोडं थोडं करूनच मोठी कामे पूर्ण होत असतात. काही दिवसांनी पावसाळा सुरू झाला. अचानक जंगलात जोरदार वादळ आले. पाऊस, वारा सुरू झाला आणि संपूर्ण जंगलात गोंधळ सुरू झाला. जे प्राणी तयार नव्हते, ज्यांनी उन्हाळ्यात आराम केला, ते सर्व प्राणी भुकेले झाले आणि अडचणीत सापडले. पण मुंगीने मात्र आधीच मेहनतीने गोळा केलेले अन्न सुरक्षित ठिकाणी ठेवले होते, म्हणून ती शांत, सुरक्षित आणि आनंदी राहिली. हे पाहून इतर प्राणी मुंगीजवळ आले आणि म्हणाले, आम्ही वेळ वाया घालवला, पण तू मेहनत केलीस आणि म्हणून आज सुखी आहेस. आम्ही मात्र फक्त आराम केला. तू खरोखरच हुशार आणि शहाणी आहेस. यावरून आपण शिकतो की मेहनत केल्याशिवाय यश मिळत नाही. लहान प्रयत्नही सतत केले तर मोठा फरक पडतो.